गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे वाजलेत 5:30. आज आपल्याला उठायला उशीर झाला आहे. 4:45ला आपण उठलोय आणि CNG दोन काड्या खाली बसलाय. पेट्रोल पण मध्ये मध्ये ब्लिंक येते, तर टाकून घेऊ जर गर्दी नसेल तर, नाहीतर मग राईड पडलं तर राईड कंटिन्यू करू. तारीख आहे 28 जानेवारी. तर बघूया आपलं आज काम किती होते. So guys, we got our first ride from Ola, Rahatani to station. The amount shows is 200 plus. I didn't see, but I accept. So we are going to customer's location. After reaching station we'll update. आलोय आपण स्टेशनला, कस्टमरला सोडले. 238 कस्टमरचं बिल झालं, 226 रुपये आपल्याला दिलेत. आता बघूया इथनं राईड आपल्याला कुठे भेटते. स्टेशनपासून आपल्याला राईड पडली. आपण आताच उभो होतो, जागा भेटली होती, सो आपण वेट केला आणि एक दोन राईड पडत होते हिंजवडी वगैरे, पण रेट नव्हतं. फेज थ्रीसाठी 309 रुपये, 308 रुपये दाखवले. प्लस वल्लभनगरचे 140 रुपये, खराडीचे 111 रुपये. अजिबात रेट नव्हते व्यवस्थित उबेरचे, सो उबेर घेतलंच नाही. आपल्याला ओला वाजलं मोशीचं, 23 किलोमीटरचे 286 रुपये. तर 297 रुपये कस्टमरचं बिल झाले आणि 282, 282 रुपये आपल्याला दिलेत. तर टोटल आपलं अर्निंग झाले 508 रुपये दोन ट्रिपचे आणि गाडी चालली 44.9, 45 किलोमीटर. टाईम झालाय 7:30. आज आपल्याला उशीर झालाय उठायला 2 तास निघायला. ठीक आहे, हरकत नाही, एखादा दिवस असं पण, कारण झोप लागून गेली, कारण कंटिन्यू उठतोय लवकर. तर आज अलाराम होता माझा, पण झोपेत मी बंद करतोय माझ्या लक्षातच आलं नाही. नंतर अचानक जाग आली, पटकन आवरलं, चहा घेतला, निघलोय. आता CNG पण भरला ना. आता इथं मी आहे, इथं CNG लगेचच आहे पुढं, तर CNG भरून घेतो आणि काहीतरी नाश्ता करतो आणि पुढं बघूया. CNG भरला आपण मोशीमध्ये, नाश्ता केलाय इडली आणि तेवढ्यात आपल्याला एअरपोर्टची राईड पडली उबेरकडनं. 269 रुपये दाखवले, 250 तर भेटतील. चला म्हणलं, 11 रुपये रेट आहे, बाकी 8-9 रुपयापेक्षा मग काय प्रॉब्लेम आहे? तिकडनं मग आपल्याला दुसरीकडे जाता येईल, कारण नंतर फ्लाईट नाही आहे. तरी पण मी घेतली आहे ट्रिप. कस्टमरचा कॉल पण आला होता, आता कन्फर्म आहे राईड. ठीक आहे, चालू आहे कस्टमरच्या पिकअप लोकेशनला. राईड कंप्लीट झाल्यानंतर करतो अपडेट, का वेळ किती लागला आणि अमाऊंट किती भेटली. आपण आलोय एरोमॉलला, सेकंड फ्लोअरला. आपल्याला एअरपोर्टपासून राईड पडली. आता फ्लाईट नाही आहेत, पण ऑलरेडी आपण आलो होतो. सो कस्टमरनी म्हणजे एक दोन असतील कस्टमर. तर आपल्याला पडली फ्लाईट ना पिंपरीची. 14 किलोमीटरचे 244 दाखवलेत. कस्टमरला कॉल केला, येतो बोललेत आणि आधीच्या राईडचे 274 बिल झाले, तर 250 रुपये आपल्याला दिलेत. ठीक आहे, वेट करूया कस्टमरसाठी आणि इथनं पिंपरीला हायवेलाच आहे वाटतं. बघूया किती वेळ लागते.
एअरपोर्टपासनं जी राईड भेटली आपल्याला पिंपरीची, ती आपण शगुन चौकाला वळतो त्या चौकात, आंबेडकर चौकातच होतं कॉर्नरला. कस्टमरला सोडलं. 397 रुपये कस्टमरचं बिल, 232 रुपये आपल्याला दिले, 482 रुपये आपलं उबेर आणि 508 रुपये ओला. 990 रुपयाचं काम झाले. गाडी चालली 86, टाईम झाला 9 वाजून 33. आणि आता इथं राईड पडत होत्या, एक राईड आलती मोठी म्हणजे स्टेशनची 50 रुपये प्लसवाली, घ्यायच्या आधीच गेली. तर आता बाकीचे ॲप चालू करतो आणि बघतो आपल्याला इथनं कुठं राईड भेटते. शगुन चौकातनं आपल्याला जी राईड भेटली ती शगुन चौकातनं आपल्याला राईड भेटली 8 किलोमीटर, 8.9 9 आणि 1.5 किलोमीटर पिकअप, समजा 10 किलोमीटरची, 10 सव्वा 10 किलोमीटरची 293 रुपये कस्टमरचं बिल झाले, 268 रुपये आपल्याला दिलेत. तर आता इथनं आपण औंधमध्ये वायरलेस कॉलनी, तर आता इथनं बघूया आपल्याला राईड कुठं पडते. औंधमधनं आपल्याला राईड भेटली एअरपोर्टची, तर 244 आपल्याला दाखवले होते, 222 रुपये आपल्याला दिले, 304 रुपये कस्टमरचं बिल. हे एअरपोर्टचं असेल ना तर उबेरवाले कस्टमरकडनं जास्त चार्ज करतं, मी बघितलंय. स्टेशनला पण थोडं जास्त घेतं नॉर्मल राईडपेक्षा, नॉर्मल राईडपेक्षा जास्त जे आहे स्टेशन, स्टेशनपेक्षा जास्त एअरपोर्ट. ते एअरपोर्टला जरा सिक्युरिटी जास्त दिसते मला 26 जानेवारीमुळं. आता एंट्रन्सला एकाला अडवलं पुढं, त्यांना काय वाटलं असेल तर गाडी चेक केली, असंच काय नाही रँडमली. तर ठीक आहे, फ्लाईट नाही येत आता, 90 कॅब आहेत पुढं. 11ला आहे पण ते 12:30, 11:30, 11:45पर्यंत. ते बघा आता ही गाडी जी उभी होती वॅगनार, तिला जॅमर लावलाय, कारण तिथं गाडी उभी नाही करता येत. तो इथं गाडी उभी नाही करायची किंवा इथनं कस्टमरला पिक नाही करायचं कधीच. हे लेफ्ट साईडला जी गाडी चालली आहे ही इथं राईट साईडला जेव्हा सरळ जेव्हा गर्दी होते तेव्हा तिकडनं सिम्बायोसिस रोडला बाहेर पडतात. बघा आता इथं पण आपण ही पण गाडी अडवली पुढं. तुम्हाला राईट साईडला दिसेल बघा वॅगनार, डिक्की ओपन केली आहे आर्मीवाल्यांनी. ठीक आहे, विश्रांतवाडीला होतो आपण. इथं काय राईड आपले फ्लाईट नाही आहेत आता, आता आले असतील पण आपण आलोय पुढे निघून. तर आपल्याला एक इथनं पुढं दिघीतनं एक राईड आहे छोटी, दिघीतनं घ्यायचे त्या मधल्या रोडपासनं. आपण एक दोन वेळा केलेले बहुतेक, या कस्टमरला सोडले आणि 160 रुपये बिल दाखवले विमाननगरचं. तर ठीक आहे, 8 किलोमीटरची राईड आहे. तर 8 पण नसणार, थोडंसं आतून गेलो मग मधला रस्ता येतो जेलपासनं.
तर ठीक आहे, बघूया वेळ किती लागतोय. जवळपास बघा ना, आता 1470 आणि 60, 1500 1600 रुपयाचं अर्निंग होऊन जाईल आपलं. एक 20-25 मिनटं लागतील. या सिग्नलला वेळ लागतो कधी पण नेहमी सुटायचं असेल तर, कारण सगळीकडनं लोक घुसतात त्यामध्ये. तर ठीक आहे, टाईम झाला आहे 11:50. गाडी चालली 119.8, 120 किलोमीटर. आणि हे 8 आणि 8 परत मग आपण जर करतोय का आपण घरी येतोय, कारण आपण आज उशिरा उठलो होतो. तरी ठीकठाक काम झालं, असं काही विशेष नाही. आपण गर्दीच्या ठिकाणी स्टेशन, RTO त्या साईडला गेलेलोच नाही आज. आपल्याला ती एक मध्ये चिंचवडला राईट जी भेटली शगुनचा चौकामधली ती, त्याच्यामुळे आपलं थोडंसं कव्हर झाल्यासारखं झालं. तरी आणखी एक 400-500 रुपये झालं असतं, पण आपण आहे ना रात्री गोल्डमध्ये एक ट्रेड घेतला होता. तर ज्यांना माहीत नसेल त्यांना सांगतो की मी माझं मेन काम स्टॉक मार्केटमध्येच चालतं, हे आपण एक्स्ट्रा इन्कमसाठी करतो. तर एक 2-3 महिन्यामध्ये आपण फुल टाईम घेणार आहे ट्रेडिंगला. तर आज आपण एक छोटासा ट्रेड घेतला होता, कॅरी फॉरवर्ड केला होता एक टाईप, रात्री घेतला होता, रात्री थोडा उशिरा लेट नाईट. आणि सकाळी बघितलं तर $8.50 मला प्रॉफिट चालू होतं त्यामध्ये. तर मी लगेच बुक करून टाकलं. रात्री जर मी 12-1ला जर बघितलं असतं तर तिथं $15-16 पर्यंत बुक करता आला असतं. पण ठीक आहे, आपल्याला आपलं टार्गेट माहीत होतं की लॉस तर होणार नाही, पण प्रॉफिट भेटेल ते पण ठीकठाक. तर $8.50चे जर 87 रुपीजने विड्रॉल भेटतं त्यामध्ये, तर त्याचं जर कॅल्सी केली तर 740 39 काहीतरी होतात. तर 740 ते पकडले आणि हे 1600 पकडले, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 2300 2350 रुपयाचं अर्निंग आपलं झालंय म्हणायचं मग दिवस. हे मी माझ्या बाबतीत सांगतोय, सगळ्यांच्याच बाबतीत होईल असं नाही, कारण प्रत्येकजण कोणतं काम करते. कॅब चालवणारे जर फक्त कॅबच चालवत असेल तर त्यांना आणखी 2-3 तास काम करावं लागणार आहे. आता मी आज थोडंसं उशिरा उठलो, पण मला तिकडं सकाळ सकाळ उठल्या उठल्या मला जर 750 रुपये भेटलेत, हे थोडंसं मी माझ्या पद्धतीने काम करतो, तर त्याच्यामुळं ठीकठाक काम झालं म्हणायचं आपलं आज. तर आपण गॅस भरला होता मोशीमध्ये, तर अर्धे टाकी 2 काड्या CNG आहे आपल्याकडे आणखी. तर बघू आता जर ही ट्रिप पूर्ण करतो आणि बघूया, भेटूया नंतर. तर राईड पूर्ण केली आपण ती आणि आलोय आता आपण CNG भरण्यासाठी उद्यासाठी. तर गाडी चालली 129 किलोमीटर आणि टाईम झालाय 12 वाजून 34 मिनिटं, 12:30 झालेत. आणि CNG भरून घेऊ, कारण उद्या परत प्रॉब्लेम नको. गर्दी दिसते थोडी, ठीक आहे, हरकत नाही, वेळ लागेल 10, 20-25 मिनटं. तर CNG भरू. आणि आज थोडं स्लो झालं, म्हणजे 1632 रुपयाचं काम झालंय तरी ठीक म्हणता येईल. आणि 740 रुपये आपले फोरेक्सचे, 2365 ते असं काहीतरी 2350 रुपयाचं अर्निंग आपलं झाले. तर आता CNG पकडून चला, 500 रुपयाचं CNG पकडा, बाकी आपले 1800 रुपये. तर असं काम डेली झालं पाहिजे.
तर आणखी आपण शेअर मार्केटचं पण लवकरच चॅनल जे केले दुसरं आपण चालू, त्याच्यात व्हिडिओ वगैरे टाकायला सुरुवात करूया. तर बघूया किती दिवस लागतात त्याला सुरुवात करायला.